जनशक्ती न्यूज एटीन सामान्य जनतेचा आवाज निपाणी सकाळी सात वाजल्यापासूनच रामांची सोय मद्याच्या नशेत भावी पिढी उद्ध्वस्त शहरात सकाळपासूनच राजरोसपणे मद्याची विक्री असं असतानाही निव्वळ महसूल मिळतो म्हणून राज्य शासनाकडून स्वतःच्या नियमांना स्पायगरी सोडवलं जात आहे शहरातील विदेशी दारूची दुकाने सकाळी दहा वाजल्यानंतर उघडण्यात यावीत असा शासकीय नियम आहेत प्रत्यक्षात मात्र सकाळी तांबडं फुटत नाही तोच तळीरामांची सोय होताना दिसत आहे स्थानिक पातळीवरील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे याकडे होणारे दुर्लक्ष म्हणा किंवा आर्थिक संबंधांचा परिणाम सकाळपासूनच शहरात राजरोजपणे मद्याची विक्री केली जात असल्याचं जनशक्ती न्यूज केबल नेटवर्कच्या पाहणीत दिसून आलंय सामान्यांना कायद्याचा धाक दाखवणारे स्थानिक पोलीस मात्र दारू दुकानांविरोधात कारवाई करताना डगमगताना दिसत आहेत यामुळे सामान्यांना मद्यपींच्या जाचाला सामोरं जावं लागतंय विदेशी दारूसाठी व्यसनमुक्ती धोरण व उत्पादन शुल्क का विभागाच्या कायद्यानं मूठमाती दाखवण्याच्या प्रकारावर जनशक्ती न्यूज केबल नेटवर्कचा प्रकाश झोत वाढत्या शहरीकरणाच्या रेट्यात विदेशी दारू विक्रेत्यांना असणारी मूळ अटस निकालात निघाली असून आता धार्मिक स्थळे शाळा महाविद्यालयांच्या आवारालगतच मद्याची दुकाने थाटलेली दिसत आहेत यापेक्षाही भयानक म्हणजे परवानाधारक मद्य विक्रेत्यांना उत्पादन शुल्क विभागाकडून वेळेच्या मर्यादा घालून दिलेल्या असतानाही त्याचे निपाणीत सर्रास उल्लंघन होताना दिसत असूनही त्याकडे विभागाकडून डोळे झाक केलं जात आहे शहर व परिसरातील मंदिरात ज्याप्रमाणे भाविकांना मद्यपींचा त्रास सोसावा लागत आहे त्या पाठोपाठ मद्य विक्रीच्या दुकानांपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या शाळांमध्ये विद्यार्थी सोडवण्यासाठी येणाऱ्या पालकांनाही मद्यपींच्या जाचाला सामोरं जावं लागतंय या मद्यपींकडून दिवसाच्या सुरुवातीला सकाळी सात ते आठ वाजण्याच्या सुमारासच भांडणे करून यथेच्छ यथेच्छिबीगाळ सुरू असते त्यामुळे बालवाडी ते प्राथमिक शाळे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कानी अशा पडून त्यांच्या मनावरही परिणाम होत असल्याचं चा, मानसोपचार तज्ञ व पालकांचं म्हणणं आहे असं दृश्य साधारणतः दररोज निपाणीतील बेळगाव नाका सटवाई रोड मुरगुड ब्रिज परिसरामध्ये पाहायला मिळतं निपाणीत बेळगाव नाका सटवाई रोड मुरगुड ब्रिज येथील वाईन शॉप परमिट रूम बियर बार सकाळी सात वाजता सुघडून विक्री सुरू करत असल्याचं दिसून येत आहे दुकानांच्या वेळा वाईन शॉप सकाळी दहा ते रात्री साडे पर्यंत आणि परमिट रूम साडे अकरा ते साडे अकरापर्यंत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून विक्रीच्या अधिकृत परवानाधारकांना दारूबंदी कायद्यांतर्गत शर्थींचे नियम घालून दिले आहे यानुसार मद्य विक्रेत्यांना दररोजच्या दुकान उघडण्याच्या मधली सुट्टीच्या आणि बंद करण्याच्या वेळा ठरवून दिल्या आहेत त्यात शासनाने ठरवून दिलेल्या महत्वाच्या दिवशी विक्रीस बंदी घातलेली असून त्याची सक्तीने अंमलबजावणी करण्याचे आदेशात म्हटलं आहे यामध्ये राष्ट्रपुरुषांच्या जयंती धार्मिक उत्सव सण आणि निवडणुका मतमोजणीच्या दिवसांचा समावेश आहे त्यात जिल्हाधिकाऱ्यांना स्थानिक पातळीवर देखील ड्राय डे दे घोषित करण्याचे अधिकार प्राप्त आहेत शासनाच्या परिपत्रकानुसार वेळ साधारणतः सकाळी दहा ते रात्री साडेदहा आहे मद्य संबंधीचे नियम पाळणे शहर व निविध जिल्ह्यातील सर्व विक्रेत्यांना बंधनकारक आहे नियमांचे पालन करावेच लागेल शहरातील मद्य विक्रेते असोसिएशन किंवा परमिट रूम चालक सर्वांनी उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार दुकाने उघडण्याच्या व बंद करण्याच्या वेळांचे पालन करणे बंधनकारक आहे मुळात विक्री व्यवसाय शासनाच्या वेगवेगळ्या करांमधील वाढीमुळे करणे कठीण आहे तरी व्यवसाय करणाऱ्यांनी कायद्याचे उल्लंघन करू नये अन्यथा विभागाच्या कारवाईला सामोरे जावे लागेल चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा शेअर करा बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा